अमरावती महानगरपालिका व होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन व शहर क्षयरोग अधिकारी यांच्या संयुक्त वतीने हॉटेल ग्रेस इनमध्ये शंभर दिवस जनजागृती या कार्यक्रमामधून आयोजित करण्यात आला होता. या मार्गदर्शन शिबिरात कार्यक्रमाचे अध्यक्ष महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर फिरोज खान, शहर क्षयरोग वैद्यकीय अधिकारी, सोबतच डॉक्टर विवेक पिहुलकर, डॉक्टर राजीव रोडे, अध्यक्ष डॉक्टर मनोज चौधरी, सचिव डॉक्टर गजेंद्र देशमुख, डॉक्टर कौस्तुभदास गुप्ता, डॉक्टर पल्लवी चौधरी, डॉक्टर मनोज चिटोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्षयरोग दूरीकरणाचे मार्गदर्शन शिबिर करण्यात आले. यामध्ये डॉक्टर विशाल काळे यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सोबतच डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग अधिकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सल्लागार डॉक्टर कौस्तुभदास गुप्ता यांनी क्षयरोगबाबत इतिहासापासून तर आतापर्यंत उपचार, निदान, प्रतिबंधात्मक उपाय, रुग्णांना मिळणारे शासनातर्फेचे फायदे, रुग्ण शोधून देणाऱ्यांना फायदे, वैद्यकीय व्यावसायिकांचे कर्तव्य सर्व बाबी समजून व पॉवर पॉईंटचे माध्यमातून लक्षात आणून दिले. डॉक्टर विशाल काळे यांनी सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांना टीबी हरेल व देश जिंकेल यासाठी सहकार्य करण्यास विनंती केली व शहर क्षयरोग अधिकारी रिंगीरोज खान यांनी शहरातील आरोग्य केंद्रात होणाऱ्या तपासणीबाबत माहिती दिली. डॉक्टर मनोज चौधरी, सचिव यांनी आभार प्रदर्शन करून सर्व होमिओ डॉक्टर असोसिएशन यांना एकजुटीने सहकार्य करून क्षयरोग दूरीकरण करण्यास मदत करावी असे जाहीर आवाहन केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.